मुरुम शहरात आकांक्षा टूर्स अँड ट्रॅव्हल्स गाडीचे भव्य उद्घाटन संपन्न. बालाजी बाबळसुरे या युवा व्यक्तीचा उपक्रम. मुरुम पुणे दररोज सायंकाळी सेवा उपलब्ध. मुरुम शहरातील प्रवासी सेवेसाठी एक नवी सुविधा उभी राहत असून शुक्रवारी तारीख 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी आकांक्षा टूर्स अँड ट्रॅव्हल्स या खासगी प्रवासी गाडीचे भव्य उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या प्रवासी सेवेची सुरुवात बालाजी बाबळसुरे यांच्या पुढाकारातून करण्यात आली असून मुरुम व शहर परिसरातील नागरिकांसाठी ही एक महत्त्वाची सुविधा ठरणार आहे. विशेष म्हणजे ही गाडी दररोज सायंकाळी 8:30 वाजता मुरुमहून सुटणार असून तिचा मार्ग मुरुम, आलूर, वागदरी, अक्कलकोट मार्गे सोलापूर व पुढे पुणे असा असणार आहे. त्याचप्रमाणे पुण्याहून ही गाडी सायंकाळी 8:30 वाजता मुरुमकडे प्रयाण करणार असल्याचे उद्घाटन प्रसंगी सांगण्यात आले. या उपक्रमामुळे प्रवास करणाऱ्या नागरिकांना, विशेषतः विद्यार्थी, नोकरदार, व्यापारी व उपचारासाठी पुण्याकडे जाणाऱ्या रुग्णांसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. ही सेवा मुरुम शहरातून पुण्यासाठी सुरू होणारी पहिली दररोजची नियमित खासगी गाडी सेवा ठरत असून नागरिकांमध्ये समाधानाची भावना व्यक्त केली जात आहे. शहराच्या विकासात आणि नागरिकांच्या दैनंदिन गरजांमध्ये ही सेवा मोलाची ठरणार आहे, अशा प्रतिक्रिया अनेकांनी यावेळी दिल्या. उद्घाटन कार्यक्रमानंतर गाडीचा पहिला प्रवास उत्साही वातावरणात संपन्न झाला. आकांक्षा टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून भविष्यात इतर मार्गावरही सेवा सुरू करण्याचा मानस आयोजकांनी व्यक्त केला. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब करून फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.